चित्रपट नगरी म्हणून नावलौकिक प्राप्त अमरावतीच्या मातीत आणखीन एक चित्रपट साकार झाला आहे. वरुडच्या तरुणाने आपल्याच भागातील संत yashwant baba यांची बायोपिक साकारली असून जिल्ह्यात यशवंत चित्रपटाला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे. वरुडमधील युवा दिग्दर्शक पियुष विजय भोंडे यांनी केवळ 6 महिन्यात चित्रपट तयार करून प्रदर्शित केला आहे. यामध्ये वरुड येथीलच नितीन मनोहरे यांनी यशवंत बाबाचे पात्र हुबेहूब रंगविले आहे, तर यशवंत बाबाचे परमभक्तांची भूमिका मकरंद अनासपुरे यांनी साकारली आहे. निर्मिती आशिष बंदे, लेखक अजय देशपांडे, संगीत सतीश सावरकर, गीतकार रत्नाकर वानखडे यांनी चित्रपटाची एक बाजू सांभाळली आहे. स्मिता तांबे माता जयवंतीच्या भूमिकेत आहे. अमरावतीच्या अतुल चव्हाण यांची कृष्णाची भूमिका सुद्धा प्रेक्षकाचे लक्ष वेधणारी आहे. सध्या स्थितीत वरुड, मोर्शी आणि अचलपूर येथे सिनेमागृहात यशवंत चित्रपट चालत असून लवकरच संपूर्ण महाराष्ट्रात चित्रपटाचे प्रदर्शन करण्यात येणार असल्याची माहिती यशवंत चित्रपटाच्या टीमद्वारे पत्रकार परिषदेतून देण्यात आली. Vidarbha news bureau, Amravati.
Yashwant Mauli. मी यशवंत हा चित्रपट नुकताच दिग्दर्शित केला आहे आणि तो आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये तो प्रदर्शित झाला आहे. या चित्रपटाची खासियत ही आहे की हा चित्रपट संपूर्ण आपल्या अमरावती जिल्ह्यात तयार झालेला आहे. आपल्या अमरावती जिल्ह्यातील 120 कलाकार या चित्रपटामध्ये आहे. या चित्रपटामध्ये कलाकारांसोबत जी टेक्निकल टीम जी लागते ती टेक्निकल टीम सुद्धा आपल्याच अमरावती जिल्ह्यातील आहे. आपल्या अमरावतीमध्येच त्या चित्रपटाचं डबिंग झालं आहे, म्युझिशियन इथले आहे, सगळं ह्या आपल्या इथे झालं आहे. आणि तुम्ही जर क्वालिटी बघितली चित्रपटाची तर हा चित्रपट मुंबई पुण्यात जे चित्रपट बनतात त्यापेक्षा कुठेहीच तुम्हाला कमी दिसणार नाही. एकदा तुम्ही ट्रेलर बघा यूट्यूबवर, यशवंत महाराज मूवी चित्रपट हा ट्रेलर असं तुम्ही जर सर्च केलं, Yashwant movie trailer in short जर सांगायचं तर तुम्हाला तो ट्रेलर मिळेल आणि तो तुम्ही एकदा बघा, तुम्हाला कुठेच कमी वाटणार नाही. आपण अमरावतीतले लोक काय करू शकतो, आपण कुठेच कमी नाही हे तुम्हाला एक कळेल ते. आणि चित्रपट बघायला नक्की या. सध्या हा वरुडमध्ये चालू आहे, मोर्शीमध्ये चालू आहे आणि अचलपूर येथे चालू आहे. लवकरच अमरावतीला आपला चित्रपट हा प्रदर्शित होईल. धन्यवाद.